आषाढ महिन्यात साजरी होणारी त्र्यंबोली यात्रा आता अंतिम टप्प्यात आली आहे. मंगळवारी भर पावसातही त्र्यंबोली देवीला पाणी वाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. येणारा शुक्रवार हा आषाढ महिन्यातील यात्रेचा अखेरचा दिवस आहे. आषाढी एकादशी झाल्यानंतर लगेचच Kolhapur आत त्र्यंबोली देवीची यात्रा सुरू होते. आषाढ महिन्यातील मंगळवार आणि शुक्रवारी त्र्यंबोली देवीला पाणी वाहण्यासाठी भाविक गर्दी करतात. श्रावण महिन्यात अनेक जण मांसाहार वर्ज्य करतात. अशावेळी आषाढी यात्रेकडं अनेकांचं लक्ष असतं. चमचमीत मांसाहारी नैवेद्य असणाऱ्या आषाढी यात्रेचा येता शुक्रवार शेवटचा दिवस आहे. कालच्या मंगळवारी पेठेतील अनेक गल्ल्यांमध्ये आणि मंडळांकडून त्र्यंबोली यात्रा साजरी झाली. शिवाजी पेठेतील श्री मरगाई देवी म्हणजे नागरिकांचं श्रद्धास्थान आहे. इथल्या मोहिते घराण्यानं गेली 50 वर्ष त्र्यंबोली यात्रा करण्याची परंपरा जपली आहे. यंदा अक्षय चव्हाण यांनी मरगाई देवीची नाग महापूजा साकारली होती. तर लक्ष्मीपुरीतील अखिल भारतीय होलार समाजाच्या वतीनं वाजत गाजत त्र्यंबोली यात्रा साजरी झाली.